नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण 1974 सालचा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त असलेले वि स खांडेकर आणि त्यांची एक कादंबरी पाहणार आहोत. खरं तर खांडेकरांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या, त्यातल्या त्यात ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त असलेली ययाती तर आहेच, पण त्याचबरोबर क्रौचवध, हिरवा चाफा, पांढरे ढग, उल्का, अश्रू, अमृतवेल अशा कितीतरी कादंबऱ्या खांडेकरांनी लिहिलेल्या आहेत. पण या सगळ्या कादंबऱ्यांमधील प्रत्यक्षात खांडेकरांना आवडणारी जर कोणती कादंबरी असेल ती म्हणजे उल्का. आणि या उल्केविषयी सांगतानाच खांडेकर लिहितात की एका तत्वनिष्ठ आणि तत्वशून्य माणसांमधील संघर्षांचे चित्रण साहित्यामध्ये फार जुन्या काळापासून होत आहे. यात बदल काय असतील तर ती तत्व. उल्का या कादंबरीत तत्वांच्या संघर्षाची पार्श्वभूमी 20व्या शतकाच्या पूर्वार्धातील आहे. पुनर्विवाह केलेल्या तत्वनिष्ठ भाऊसाहेबांची कन्या तारा जन्मापासून बंडखोर असते. तारा म्हणजे भाऊसाहेबांची उल्का. समाजाने या गरीब शिक्षकाला आपल्यापासून दूर सारलेले असते. मोठी होताना उल्का आपल्या भोवतालच्या आत्याबाई, माणिकराव, इंदू, बाबूराव अशांच्याद्वारे माणसं जगताना कशी लबाडी करतात, काय तडजोडी करतात, कसे एकमेकांचे पाय ओढतात हे तर बघतेच, पण त्याचबरोबर तिला भाऊसाहेब आणि चंद्रकांत अशांच्या वागण्यातून प्रखर तत्वनिष्ठा पाहायला मिळते. आणि हीच तत्वनिष्ठा तुम्हाला पाहायची असेल तर अवश्य वाचा खांडेकरांची उल्का. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.